वैष्णवीचा सासरा धीराच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्यात. मात्र या नराधमांना सुनेच्या आत्महत्येनं कुठलाही पश्चाताप झाला नसल्याचं समोर येत आहे. तळेगावमधील एका हॉटेलमध्ये या नराधमांनी मटणावर ताव मारलाय. त्यामुळे आरोपी अटकेविषयी आणि वैष्णवीच्या मृत्यूविषयी किती बेफिकीर होते तसंच किती निर्लज्ज आहेत हे देखील समोर आलं. राजेंद्र आणि sushil hagwane यांना बावधान पोलीस ठाण्यामध्ये पत्रकारांनी बोलण्याचा प्रयत्न केला. सुनेच्या आत्महत्येनंतर तुला पश्चाताप होतोय का असा प्रश्न हगवणेला विचारण्यात आला. या प्रश्नांना हगवणे याने तोंडाने उत्तर दिलं नसलं तरी नकारार्थी मान हलवत पश्चाताप होत नसल्याचं म्हटलंय. बावधान पोलीस ठाण्यामध्ये हा उद्दामपणा दिसून आलाय. कसपटे कुटुंबियांनी पुणे बार असोसिएशनला देखील पत्र लिहिलंय. वैष्णवीच्या आत्महत्येप्रकरणी हगवणे कुटुंबियांचं कोणीही वकीलपत्र घेऊ नये अशी विनंती या पत्रामध्ये करण्यात आली आहे. या घटनेमध्ये आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा असं या पत्रामध्ये कसपटे कुटुंबियांनी लिहिलंय. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर rajendra hagwane आणि sushil हगवणेला अटक करण्यात आली आहे. गेल्या वेळसारख्या आरोपींनी यंदा VIP treatment देऊ नका, माझ्या मुलीच्या मृत्यूसाठी जबाबदार आरोपींवर मकोका लावून कारवाई करा अशी मागणी वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांनी केली आहे. हुंड्यात दिलेली फॉर्च्युनर कार पोलिसांच्या ताब्यात आहे. तर वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांनी हगवणे यांना हुंड्यामध्ये फॉर्च्युनर कार दिली होती. फॉर्च्युनर गाडीची चावी अजित पवारांनी हगवणे यांना दिली होती.